हाय हॅलो सगळ्यांना. बघा आत्ता आली मी आणि येता येता आर्चीचे झेरॉक्स वगैरे काढून आणली. काही हे होते लॅमिनेशन वगैरे करायचे, ते लॅमिनेशन पण केले. आणि 2-3 दिवस झाले मी व्हिडिओसुद्धा बनवले नाही, कारण की मला खूप राग आलेला होता <laughs> म्हणून मी व्हिडिओ बनवलीच नाही. 2-3 दिवसापासून तर माझ्या चॅनलला ब्लॉगसुद्धा नाही पडलेला आहे. काय करा आता, मी म्हटलं चला आता 2-3 दिवस झाले बनवला नाही तर आता बनवा म्हटलं. ते आता रात्री आली, 8 वाजता आल्या आल्या. आता मी म्हटलं चला फक्त चेंज केलं, फ्रेश काही झाली नाही आणि व्हिडिओ घ्यावा म्हटलं. आणि हळदी कुंकवाला गेली होती, तिथून पण आली असं. आणि माझी स्वयंपाक पण व्हायचा आहे, आता स्वयंपाक वगैरे करते. एक ड्रेस घेऊन आली, दाखवते तो. <laughs> थांबा एक मिनिट. आणि त्याला फिटिंग करायची आहे. असंच साधा ड्रेस आणलेला आहे, कुर्ती आणि सेट आहे. हा वाला ड्रेस याला उलटा केलेला आहे, फिटिंग करायची आहे. याला फिटिंग करून घेईन आणि उद्या नेईन याला फिटिंग करायला. दाखवीन तुम्हाला कोणाजवळ नेते काय नेते. तर आता कशाची भाजी करू गं आर्ची मी. आणि आली तर असं वाटत आहे दम भरल्यासारखं वाटत आहे पूर्ण.
पावभाजी बनवली असती तर.
आता पावभाजी बनवायला
मग तेव्हाच दुपारीच म्हटलं होतं.
हो, चालत चालत आली तर असं दम भरल्यासारखं वाटत आहे. असं द्या, चला आता करते. आणि आर्चीची एक्झाम आली आहे जवळ. का जवळ आली आहे. आर्चीचा अभ्यास झाला का ग तुझा?
नाही.
आर्चीचा अजूनपर्यंत अभ्यास नाही झाला, काही नाही.
तिथेच बसते ती.
तिथेच बसू का बरं, इथे आली तर नाही जमणार तुला. आणि सकाळची भाजी वगैरे वाचली आहे? काहीच नाही,
काय माहिती.
माहिती नाही. चला आता करून घेते मी स्वयंपाक. आर्चीचा अभ्यास आहे तरी आर्ची नुसते मोबाईलच बघते, मोबाईलच बघते. कधी अभ्यास करते काय करते काही कळत नाही.
पेपरचा एक दोन दिवस पहिले.
<laughs> कोणी असं अभ्यास करते का एक दोन दिवसाआधीच? एक दोन दिवसाआधीच करायचं आहे ना, मग वसंत पंचमी आलेली आहे, मग जाऊ आपण.
म्हणजे 1 तारीख पासून करावं लागेल.
1 तारीख झालं ना आता, शनिवारचीच 1 तारीख.
करते पण माझं मनच नाही लागत.
हा, तर तेच म्हणते मी, वसंत पंचमीला जाऊ आणि मन फ्रेश करतो आपलं आणि देवाच्या दर्शन करशील आणि अभ्यासाला सुरुवात करशील.
नाही लागत.
बरोबर, राईट?
अरे, रोजच करते, माझं अभ्यासात मन एवढं नाही.
आता मंदिरात जाऊ आपण, कोळबा स्वामीच्या मंदिरात जाऊ, तिथे दर्शन करशील.
बाजार.
विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाऊ, तिथून दर्शन करशील, चांगली मन लागलं पाहिजे अशी प्रार्थना करशील. अभ्यासाला आल्यानंतर अभ्यासाला सुरुवात करशील. बराबर, राईट ना? मी बरोबर सांगितलं ना आर्चीला?
केवढ्या गर्दीत काय?
आ बघा, आर्चीचा मन लागत नाही अभ्यासात. <laughs> काय सांगावं बाई ह्या पोरीला. आणि मी वानाला गेली होती हळदी कुंकवासाठी. वानाला म्हणजे तुम्हाला वाटेल की वानालाच गेली काय, हळदी कुंकाला गेली होती. तिथे हे दोन दोन वाण मिळाले आहेत. अरे बापरे, सकाळचे भांडे तसेच पडले का ग? भांडे वगैरे लावायचेच आहेत. हे बघा, सकाळचे भांडे तसेच आहेत टोपलीमध्ये. मी भांडे लावायचे. अगं, दूध का बरं फ्रीज तू गॅसवर? आ खराब होईल ना. बघा, अजून तसाच दूध ठेवलेला आहे. अगं, फोन येत आहे ग. आता लताईचा फोन येत आहे, चल उचलते. आता ब्लॉगला एंड एंड नाही करत, नंतर स्टॉप करते आता ब्लॉगला. बघा, मी स्वयंपाक पण मांडलेला आहे आणि भांडे होते ते पण लावले टोपलीतले. आणि ते मस्त शेवयाची खीर पण केलेली आहे बघा मस्त. आणि भात पण झालेला आहे आणि इकडे भाजी पण शिजायला ठेवली आणि कणिक पण भिजवलेली आहे. आता करते पोळ्या, पटकन टाकते. आता जास्त काही 4-5च पोळ्या करायच्या, 5-6 पोळ्या होईन याच्यामध्ये, बस झाला. आणि मला काही भूक आहे नाही, तर मला काही जेवण वगैरे करायचं नाही. फक्त एक प्लेट खीर पिईन, झालं माझं नाश्ता.
काय तर एक पोळी तर खा.
नाश्ता.
किती वाजता? 4 वाजताचा नाश्ता, 5 वाजताचा.
अगं, पोट भरलेलंच आहे मग.
भरला तू रोज जेवतच नाही जा.
तर कशी जेवणार बाळा? आता हळदी कुंकूचाच कार्यक्रम आहे, तिथेच जाय.
खूप खाल्लं का? आप्पे खाल्लं तर एकाच वेळेस खाल्ले ना. चला, खूप 2-3 वेळा खाल्ले, एकाच वेळेस खाल्ले.
अगं, तोच हेवी जेव होते.
किती? सात सात खाल्ली असेल, 7-8.
हा, तोच हेवी होते.
थोडासा भात खाऊन घ्यायचा किंवा एक पोळी.
तर पोळी तर बिलकुलच नाही खाणार.
भात खाऊन घेशील थोडासा.
थोडासा भात खाईन आणि एक प्लेट खीर पीन, बस झालं, बाकी काही नाही. आणि तसं तर जेवणाची गरजही नाही आहे.
आणि एक ग्लास पाणी. आणि एक ग्लास पाणी.
<laughs> ते सांगायची काही गरज आहे? ते तर प्याच लागणार आहे ना.
चला आता आहे बघा, आता वाजलेले आहे 9. दिसणार नाही तुम्हाला इथून. 9 वाजलेले आहे. सकाळची पोळी वगैरे वाचली होती ते खाल्ली?
माहिती नाही, मी हातच नाही लावला तेव्हा.
नाही का?
तिथं गेल्यावर एक खाल्ली पोळी तू म्हणजे नाही, तेव्हा जेवतच होती ना तू, होती तर तेव्हा.
अर्धी पोळी होती.
तिकडून आल्यावर मी भात खाणार होती, जाऊ दे.
तर मग?
दूध पिलं, मग काही खाल्लीच नाही, भूक लागली होती.
भूक लागली, अर्धी पोळी होती.
काही होतच नाही, नाश्ता सारखं काही खाल्लं जेवण जेवण काही.
एवढा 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 भात होता तो तर खायला.
काही नाश्ता सारखं काही चिवडा काही नाही.
चिवडा आहे डब्यात.
ते किती दिवसाचं आता ते, तसं नाही काही पॅकेटचं वगैरे. पॅकेटचं तर मिळतो मस्त.
जायला पाहिजे होतं इथं मदर डेअरीमधून मॅगी आणायला पाहिजे होती. तसं तर तू आणत पण नाही. माहीत तर होता, तू आली ना क्लासमधून, तिथूनच एक मॅगीचं पॅकेट घेतलं असतं, बनवली असती. आणि मला पण आता साहिलच्या हाताने बोलवायची आठवण नाही राहिली. चला आता मी पोळ्या वगैरे करून घेते पहिले. चला, आणि साहिलची पण वेळ झालेली आहे यायची. चला मी आता पोळ्या करते.
थोडंसं.
बघू बघू काय बनवत आहे तर.
ठीक आहे. मला का पाहिजे?
गरम मसाला टाकतो.
काय काय टाकत आहे, काय काय नाही, टाका.
आली का बे? गरम मसाला.
मुरमुरा, मुरमुरा कुठं?
और गरम मसाला.
गरम मसाला कोणता आहे भेटतो?
खूप हाऊस बनवायची.
हा ना, गरम मसाला.
बघ ना, हो.
थोडा
तीळ टाकू?
झालं नाही.
बनवा सकाळी सकाळसाठी नाश्ता.
एक मुरला.
मुरमुरा, मुरमुरा कुठं आहे? कुठं आहे?
कच्चा भेल बनवत आहे.
मुरमुरा, मुरमुरा.
मला नाही माहिती काय कुठे आहे तर, तुमचं तुम्ही बघा.
टाकून बरोबर लावून घ्या.
फक्त मी व्हिडिओ बनवत आहे, कसं बनवते, काय बनवते, यादगार मला पण आलं पाहिजे की नाही.
आमची रेसिपी, आमची recipe, all over India recipe आमची शिवाय.
अरे खाऊ सुटली आहे, ठसका बसत आहे.